पाणी संघर्ष समितीच्या आंदोलन उपोषणाला अभूतपूर्व यश, समितीच्या सर्व मागण्या मान्य. कडेगावसह तालुक्याच्या दक्षिण पश्चिम भागातील सर्वसामान्य शेतकरी वर्गाला आणि कडेगाव शहरासह नेरली, खंबाळे, अपशिंगे, कोतवडे या गावच्या पिण्याच्या पाण्यासाठी टेंभू योजनेचे हक्काचे पाणी कडेगाव व गायकवाड तलावात बंदिस्त पाईपलाईनने मिळावे व लेखी आश्वासनाबाबत शासनाकडून कारवाई व्हावी, अशा विविध मागण्यांसंदर्भात प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी मंगळवार दिनांक 20 रोजी कडेगाव येथील छत्रपती शिवाजी चौकात पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh, Jeevan Karkate, Satish Garud, Rajendra Ghodke बेमुदत उपोषणास बसले होते. पाणी संघर्ष समितीच्या आंदोलन उपोषणाला चौथ्या दिवशी अभूतपूर्व यश मिळाले. टेंभू योजनेबाबत उर्वरित सर्व कामे करण्याचे निर्णय पत्र पाणी संघर्ष समिती कमिटीला टेंभू योजनेचे कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार व तहसीलदार अजित शेलार यांच्या हस्ते देण्यात आले. यामुळे पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh व सहकारी जीवन करकटे, सतीश गरुड व राजेंद्र घोडके यांच्यासह समितीच्या कार्यकर्त्यांनी आपले उपोषण स्थगित केले. जलसंपदा विभागानं दिलेल्या पत्रानुसार कडेगाव तलावात व गायकवाड तलावात बंदिस्त पाईपलाईननं पाणी देण्यासाठी यासाठी 549 लाख रुपये तरतूद करण्यात आली आहे. 9 नंबर पोट कालवा ते माळवाडी इथं जाणाऱ्या बंदिस्त पाईपलाईनला 60 लाख रुपये तरतूद करण्यात आली आहे. सुरली व कामती आवर्तन एकाच वेळी सुरू ठेवण्यात येणार आहे. जादा अश्वशक्तीचे पंप बसवून व यांत्रिक डिझाईन येणारा खर्च 1 कोटी 35 लाख रुपये त्या कामी तरतूद करण्यात आली आहे. ही सर्व कामं येत्या उन्हाळ्यापूर्वी होणार असून त्यामुळे इथून पुढे उन्हाळ्यात पाणी टंचाई होणार नाही असं नमूद करण्यात आलं आहे. पाणी संघर्ष समितीच्या आंदोलन उपोषणामुळे शिवाजीनगर तलावातून नैसर्गिक उताराने कडेगाव तलावात पाणी येणार असल्याची मंजुरी देण्यात आल्याची माहिती देण्यात आली. पाणी संघर्ष समितीचे उपोषणकर्ते अध्यक्ष DS Deshmukh यांनी कडेगाव तहसीलदार अजित शेलार यांचे विशेष अभिनंदन करून आभार व्यक्त केले. अभिमन्यू वरुडे यांनी पाणी संघर्ष समितीच्या आंदोलन उपोषणाची माहिती दिली. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष DS Deshmukh, योजनेचे कार्यकारी अभियंता राजन रेड्डीयार, तहसीलदार अजित शेलार, अभिमन्यू वरुडे, संतोष डांगे, सिराज पटेल, संजय तडसरे, शशिकांत रासकर, बजरंग अडसूळ, रघुनाथ गायकवाड, ज्ञानेश्वर शिंदे, इंजिनियर आनंदाबापू रासकर, प्रकाश यादव, प्रवीण करडे यांनी उपोषण मागे घेण्यात आले. पाणी संघर्ष समिती आणि कडेगावसह खंबाळे, अपशिंगे, कोतवडे, नेरली, शिवाजीनगर परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कडेगाव शहरासह परिसरातून उपोषणाला विविध संघटनांनी दिलेल्या वाढत्या पाठिंब्यामुळे आंदोलनाला यश आले. कडेगावचा व भागातील पाणी प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघाला. कडेगाव नगरपंचायत मुख्याधिकारी यांनीही पिण्याचे पाणी शुद्ध देण्याचे आश्वासन दिले. या सर्व मागण्या मान्य केल्याबद्दल पाणी संघर्ष कमिटीकडून सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.